अकोल्यात विद्यार्थ्यांना मोफत मिळणाऱ्या पाठ्यपुस्तकांचा काळाबाजार उघड झाला आहे. शाळेतील पुस्तक थेट दुकानांमध्ये विक्रीसाठी जात असल्याचा प्रकार समोर आला असून पालक संतप्त झालेत. शिक्षण विभाग मात्र अजूनही मौन बाळगून आहे. शालेय विद्यार्थ्यांना मोफत मिळणाऱ्या पाठ्यपुस्तकांचाच काळाबाजार उघडकीस आला आहे. अकोल्यातील चिवचिव बाजार परिसरातील अपंगा बुक स्टॉल नावाच्या दुकानात शासनाने मोफत वाटपासाठी दिलेली पुस्तके पैसे घेऊन विकली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एक पालक पुस्तक खरेदीसाठी दुकानात गेला असता त्याच्याकडून या मोफत पुस्तकांची किंमत मागण्यात आली. जेव्हा त्या पालकाने बिल मागितलं तेव्हा दुकानदाराने पुस्तके परत घेतली आणि लपवून ठेवली. त्यामुळे यामागे मोठं रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. समग्र शिक्षण अभियानाअंतर्गत दरवर्षी जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत मोफत पुस्तके विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जातात. मात्र तीच पुस्तके शाळांऐवजी दुकानात विक्रीस येतात. याचा अर्थ वाटप व्यवस्थेत मोठी त्रुटी आहे. या प्रकारामुळे पालकांमध्ये संतापाचे वातावरण असून दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाईची मागणी होत आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर पोलिसांकडे आणि शिक्षण विभागाकडे तक्रारी दाखल केल्या असून चौकशी सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही केवळ अकोल्याची नव्हे तर राज्यभरातल्या वितरण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी बाब आहे. शिक्षणाच्या पवित्र व्यवस्थेत असा भ्रष्टाचार शिरकाव करतोय हे शासनासाठीही लाजिरवाणं आहे. दोषींवर ठोस कारवाई होईपर्यंत पालक शांत बसणार नाहीत, असा इशाराही नागरिकांकडून देण्यात आला आहे.
हम आए थे बच्चों की किताब खरीदने के लिए। यहाँ से किताबें खरीदे हमने, उसमें एक किताब पे निःशुल्क वितरण लिखे हुआ था। तो सर्व शिक्षण अभियान के तहत जो किताबें स्कूल में मिलने को ना मार्केट में कैसे आ रही? जब हमने उसके बारे में इसके बिल मांगा, अपंगा बुक स्टॉल से मैंने ये लिया था, उसने कुछ दिया नहीं मेरे को। बिल वगैरह बोले हम देते नहीं बोले, और बोले वो किताब हम ले लेते वापस, बोले तुम्हारे को बाकी के किताबा का बिल दे देते। तो जैसे ये फ्री की जो किताबा आ रही है, जो स्कूल में से मिलने को होना, वो बाहर मार्केट में क्यों आ रही, स्कूल में से क्यों नहीं मिल रही हर जगह? इसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई करी जाए। अरे मार्केट में आ रही कहाँ से, इसके ऊपर एक्शन लिया जाए।